Preview.
ठीक आहे, बोला, एक दोन मिनिटं सांगतो.
दादा, प्रचंड प्रेम तुमच्यावरती आहे. या सर्वांना वाटतं की माननीय मुख्यमंत्री एवढं भरभरून माझ्या दादावरती प्रेम करतात, हे जनतेचं मत आहे आणि दादांनी बाहेर राहावं ही भावना जर होतं, पण तुम्ही आता भाजपमध्ये आला आहात. खूप खूप धन्यवाद. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, हर हर मोदी, हर हर मोदी, हर हर मोदी, हर हर मोदी, भारतीय जनता पार्टीचा.
आदरणीय चंद्रकांत दादा आपल्याशी संवाद साधतात या निमित्ताने. जरा प्लीज बसून घ्या.